नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. अमेरिकेच्या सिक्युरिटी अँड एक्सचेंज कमिशनने अदानी उद्योग समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्यावर गंभीर आरोप केलेत. अमेरिकेतील गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. गौतम अदानी यांच्या विरोधात गंभीर आरोप करण्यात आल्याने आता अदानी उद्योग समूह अडचणीत आलाय. या संपूर्ण प्रकरणावर काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी गौतम अदानी यांना तातडीने अटक करा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचं मतदान बुधवारी पार पडलं. आता तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल स्पष्ट होईल. तत्पूर्वी आलेल्या एक्झिट पोलमध्ये राज्याच्या सत्तेची सूत्र ही महायुतीकडे जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. महाविकास आघाडीला आपली सत्ता येण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीतील नेत्यांकडून मुख्यमंत्री पदाबाबत वक्तव्य येत आहेत. आता शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार याबाबत राज्यातील सामान्य नागरिकांना वाटतं एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील आणि तेच मुख्यमंत्री बनतील असा आम्हाला विश्वास आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. नवी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यापूर्वीच एक मोठा निर्णय घेतलाय. अरविंद केजरीवाल यांनी नवी दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी अकरा उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. केजरीवाल यांनी काँग्रेस आणि भाजपपासून आलेल्या नेत्यांना संधी दिली आहे. भाजपमधून आलेल्या तीन आणि काँग्रेसमधून आलेल्या तीन अशा नेत्यांना आम आदमी पार्टीने उमेदवारी जाहीर केली आहे. मध्य प्रदेश आणि हरियाणा या अनुभव पाहता एक्झिट पोलमध्ये महायुतीला जितक्या जागा दाखवल्या आहेत त्यापेक्षा जास्त जागा मिळतील असा विश्वास भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. एकनाथ शिंदे यांनी अर्थशास्त्रापेक्षा मनशास्त्राचा जो विचार केलाय त्याचं कौतुक केलं पाहिजे. यावेळी महायुतीच्या बाजूने मोठं करंट असल्याचं देखील मुनगंटीवार यांनी सांगितलंय. बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. ते म्हणाले, मंदिर असो की मस्जिद, दोन्ही धर्मस्थळांमध्ये आरती नमा यानंतर वंदे मातरम गायलं गेलं पाहिजे. त्यामुळे देशभरात कोण आहेत आणि राष्ट्रविरोधी कोण ते लक्षात येईल असं धीरेंद्र शास्त्री यांनी म्हटलंय. त्यांच्या वक्तव्यावरून आता वादाची ठिणगी निर्माण होण्याची शक्यता आहे.
बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं, त्यानंतर लगेचच एक्झिट पोल देखील समोर आले. अनेक संस्थांच्या एक्झिट पोलनुसार यावेळी राज्यात कोणालाही बहुमत मिळताना दिसत नाहीये. मात्र यावेळी त्यांच्या जागांचा आकडा कमी होताना दिसतोय. त्यावेळी एक्झिट पोलनुसार आता महाविकास आघाडी आणि महायुती यांना समान संधी असू शकते अशी चर्चा असताना गोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तेजेंद्र हरियण खेडे यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. महाराष्ट्रात मतदानाची टक्केवारी वाढली आहे. आजवरचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा भाजप आणि मित्र पक्षालाच त्याचा फायदा होतो, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. मला विश्वास आहे की याचा फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचंच सरकार स्थापन होईल, असं देखील फडणवीस त्यावेळी म्हणाले. बिटकॉइन प्रकरणी छत्तीसगडमध्ये छापे, कथित घोटाळ्यांचे राजकीय लागबागेत असल्याचा ईडीला संशय आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या काळात कथितरित्या बिटकॉइन व्यवहार झाल्याच्या आरोपांवरून छत्तीसगडमध्ये सक्तवसुली संचालनालयाने बुधवारी छापा टाकला. सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्यावर भाजपने याबाबत आरोप केल्याच्या दुसऱ्याच दिवशी ही कारवाई करण्यात आली आहे. बहुप्रतीक्षित अशी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी स्पर्धा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियामधील ही कसोटी मालिका सुरू होण्यापूर्वीच खूप चर्चेत आहे. बावीस नोव्हेंबरपासून पर्थच्या मैदानावर ही कसोटी मालिकेतील पहिला सामना हा खेळला जाणार आहे. सीबीएसई बोर्डाकडून म्हणजेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावी आणि बारावीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. दोन हजार पंचवीसचं दहावीचं आणि बारावीच्या परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर झालेलं आहे. तर दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. यावेळी सीबीएसईने गेल्या काही वर्षातील परंपरा मोडून प्रथमच प्रमुख विषयांच्या परीक्षा घेण्याचा निर्णय देखील जाहीर केला आहे.